Hi hello everyone, welcome back to my channel, ज्याचं नाव आहे Rudu n Mumma. तर हा माझा होळीच्या दिवसाचा ब्लॉग आहे. यात मी तुम्हाला होळीची पूजा आणि मी पुरणपोळीचा स्वयंपाक कसा केला हे थोडक्यात दाखवणार आहे. तर मी स्वयंपाकाला पाच वाजता लागली होती. त्यासाठी मी पहिले एक वाटी डाळ कुकरला शिजवून घेतली. हरभऱ्याची डाळ तीन ते चार शिट्ट्या घेऊन घेतल्या. डाळ छान शिजल्यावर त्याच्यात थोडंसं गरम पाणी टाकून मस्त डाळ अजून उकळवून घेतली, कारण पाणी मला रसईसाठी काढायचं होतं ना, त्याच्यामुळे. नंतर ते पाणी काढून घेतल्यानंतर एक वाटी डाळला मी पाऊण वाटी गूळ टाकला आणि गॅसवर थोड्या वेळ परत शिजवत होते. त्या गॅसवर कुकर आहे ना, त्याच्यात पुरण शिजते आणि दुसऱ्या गॅसवर मी रसईसाठी मसाला तयार करत होते. त्यासाठी कांदा कापून तो तव्यावर भाजायला ठेवला होता आणि दुसऱ्या साईडला ते बघा डाळ पण शिजली की नाही ते बघत होते मी, पुरण शिजलं की नाही ते बघत होते. त्यासाठी मी ना चमचा उभा करून बघत होते पुरणमध्ये, तर तो छान मस्त असं उभा राहिला. तर मग मी गॅस बंद करून दिला आणि आता पुरण थंड पुरण थोडंसं थंड होईपर्यंत मी गॅसवर कांदा खोबरं हे भाजून घेणार आहे. तर कांदा थोडासा चॉकलेटी असा काळपट रंगाचा झाला की मग त्याच्यातनं खोबऱ्याचा केस टाकायचा. आता पहिले कांदा भाजून घेत आहे आणि मी इकडे आलं लसूण तयार करून ठेवलं होतं. तर मिक्सरच्या भांड्यात मी आलं लसूण कोथिंबीर टाकून घेतलं आहे. त्याच्यानंतर हा कांदा अशा पद्धतीने भाजून घेतला. कांदा थोडासा काळा झाला अशा पद्धतीने की मग त्यात खोबऱ्याचा केस टाकून घ्यायचा. आता कांदा खोबरं छान मस्त खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेतलं आणि एका डिशमध्ये काढून घेतलं. आणि ते वाट हा मसाला थोडासा थंड होऊ देणार आहे मी आणि मग मिक्सरला धरणार आहे. तर ते थंड होईपर्यंत मी ना आता पुरण गाळून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी चाळणीने थोडं थोडं घेऊन पुरण गाळून घेतलं. छान जमलं होतं अशा पद्धतीने, पण मस्त असं चाळणीतून पुरण खाली पडत होतं. पुरण खूप छान झालं होतं. हे बघा, दिसतंय ना तुम्हाला? तर एवढं पुरण मस्त तयार झालं होतं आणि पुरण असं मस्त शिजलेलं होतं, एकदम मऊसूद छान झालं होतं. तर एवढं पूर्ण वाडगं भरून माझं पुरण तयार झालं होतं. त्याच्यात मी सात ते आठ पुरणपोळ्या केल्या. हे बघा, चमचा पण किती छान मस्त उभा राहिला होता. आता मी हे मिक्सरला जे मसाला काढून घेतला तो मस्त पाणी टाकून बारीक पेस्ट त्याची करून घेणार आहे.
हे बघा, अशा पद्धतीने मस्त बारीक वाटून घेतलं. त्यानंतर पोळींची कणिक पण भिजवून घेतली. आता माझं पुरण, रसईचा मसाला आणि पोळींची कणिक करून तयार आहे. तर आता मी ना सगळ्यात पहिले रसई करून घेणार आहे. त्यासाठी गॅसवर पातेलं छान तापू दिलं. त्याच्यात तीन ते चार चमचे तेल टाकून जो बारीक केलेला मसाला होता ते वाटण मस्त तेल सुटेपर्यंत तळून घेणार आहे. आणि दुसऱ्या गॅसवर रसईला पाणी लागेल म्हणून ते पाणी मी गरम करत ठेवले. हे बघा, छान तेल सुटले माझ्या मसाल्याला. आता याच्यात मी दोन चमचे काळा मसाला टाकून घेणार आहे आणि तो पण मस्त तेलात फ्राय करून घेणार आहे. त्याला पण तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचं आहे छानपैकी. हे बघा, अशा पद्धतीने घरगुतीच काळा मसाला आहे हा. हे बघा, असं मस्त तेल सुटल्यानंतर मग त्याच्यात आपण जे डाळ शिजलेलं जे पाणी काढून ठेवलं होतं रसईचं ते पाणी यात टाकून द्यायचं. आणि मग अजून मग ते गरम पाणी करून ठेवलं आहे. लागेल तेवढं पाणी आपण मिक्सरचं भांडं वगैरे धुवून टाकून द्यायचं. आता रसईला उकळी येईपर्यंत मी ना भजींचं पीठ भिजून ठेवते. भजी एवढी लवकर नाही करणार मी, उशिरा करेल, फक्त भिजून ठेवते, कारण भजीचं पीठ मुरेल तेवढं चांगलं असतं ना, त्याच्यामुळे आता भजींचं पीठ भिजवून ठेवते. तर त्यासाठी मी डाळीचं पीठ घेतलं, त्याच्यात जिरं पावडर, धना पावडर, ओवा पावडर, मीठ, लाल तिखट हे सर्व टाकून घेतलं, कोथिंबीर टाकून घेतली आणि छान मस्त असं भिजवून बाजूला ठेवून देणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने. तोपर्यंत इथं रसईला मस्त उकळी आलेली आहे आणि रसईचा कलर पण छान दिसतोय ना. हे बघा, छान झाली ती रसई. आणि नंतर मग इथे आता मी भातासाठी तांदूळ धुवून घेते. तर तांदूळ तीन पाण्याने मस्त स्वच्छ धुवून घेतले आणि कुकरला लावून दिले. आणि थोडेसे तांदूळ मी खिरीसाठी पण भिजवले होते, अर्धी वाटी तांदूळ भिजवले होते. आता एका गॅसवर रसई होती आणि एका गॅसवर भात होते. तोपर्यंत मी ना खिरीचे तांदूळ मिक्सरला छान बारीक करून घेणार आहे. हे बघा, मिक्सरमध्ये एवढे तांदूळ मी भिजत घातले होते, ते छान बारीक करून घेतले. त्यानंतर पॅनमध्ये तुपात ड्रायफ्रूट, काजू, बदाम, मनुके हे सर्व तुपात मस्त परतून घेतलं आणि त्याच पॅनमध्ये मग नंतर ड्रायफ्रूट काढून घेतले आणि ती तांदूळची बारीक केलेली पेस्ट थोड्याशा पाण्यात शिजवून घेतली. ती पेस्ट छान शिजल्यानंतर त्याच्यात मस्त गरम दूध असं थोडं थोडं करत टाकून घेतलं आणि छान चमच्याने हलवत हलवत खीर करून घेतली. हे चमच्याने ना असं हलवतच राहावं लागतं, नाही तर मग ना खाली लागण्याची शक्यता असते. आणि थोडं दूध मी थोड्या दुधात ना मी केशरच्या काड्या भिजत घातल्या होत्या, ते दूध मी इथं वरून टाकून घेतलं. त्याच्यामुळे ना खीरला मस्त असा रंग आला होता. ते दूध टाकल्यानंतर मी जे तुपात भाजून घेतलेले ड्रायफ्रूट होते ते टाकले आणि नंतर अर्धी वाटी शुगर यात ॲड केली. खूप छान झाली होती खीर, बासुंदीसारखी, सर्वांना आवडली होती, मस्त झाली होती खीर.
हे बघा, दिसते ना तुम्हाला, छान अशी ठीक मस्त झाली होती खीर. त्यानंतर मी एका गॅसवर ना बाजूला चहा पण ठेवून घेतला, कारण संध्याकाळी साडेपाच पावणे सहा वाजले होते, तर मस्त चहा ठेवला होता. आता माझी खीर, रस्से आणि भात तयार होतं, तर चहा ठेवून आता मस्त मी चहा पिऊन घेते. हे बघा, चहाचा पण व्हिडिओ केला मी शूट. चहा पिल्यानंतर मग मी पुरणपोळींना लागली.
छान मस्त येत होत्या पुरणपोळ्या, जसं की तुम्हाला दिसतंच आहे, कारण पुरण पण खूप छान झालं होतं आणि कणिक पण चांगली आली होती, त्याच्यामुळे पुरणपोळ्या छान आल्या होत्या. आता मी इथे पटापट पुरणपोळ्या करून घेते आणि मग राहिलं तळण, कुरडई, भजे, पापड. ते झाले की मग सगळा स्वयंपाक झाला, मग तयारी करायची आणि होळीच्या पूजेला जायचं. होळी सण आपण दरवर्षी फाल्गुन पौर्णिमेला साजरी करत असतो, हे सर्व तुम्हाला सर्वांना माहितीच असेल. आणि होळी मागची कथा काय हे पण माहिती असेल बऱ्याच जणांना आणि काहींना नसेल माहिती, तर मी थोडक्यात सांगते. हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा होता. तो देवीदेवतांच्या खूप विरोधात होता. त्याला कोणी देवीदेवतांचं नाव जरी काढलं तरी राग येत असे. पण काही काळानंतर हिरण्यकश्यपू राजाला एक मुलगा झाला आणि तो त्याचं नाव होतं प्रल्हाद आणि तो भगवान विष्णू यांचा परमभक्त होता. प्रल्हाद हा दिवस रात्र विष्णू भगवानांचं नामस्मरण करीत असे. तर याचा हिरण्यकश्यपू राजाला फार राग आला आणि त्याने स्वतःच्याच मुलाचा म्हणजेच प्रल्हादचा वध करण्याचं ठरवलं. यासाठी त्याने स्वतःची बहीण होलिका हिला हे काम करण्यास सांगितलं, कारण होलिका हिला अग्नी कधीही जाळू शकत नाही असा वर मिळालेला होता. त्यामुळे होलिकेने प्रल्हादला आपल्या मांडीवर बसवले अग्नी आणि अग्नीत जाऊन बसले. पण भगवान विष्णूंच्या कृपेने होलिकाच अग्नीत जळून खाक झाली आणि प्रल्हाद वाचला. आणि याच गोष्टीचा आनंद साजरे करण्यासाठी तेव्हाच्या लोकांनी होळी हा सण साजरा करण्याचे ठरवले. तर तेव्हापासून दरवर्षी आपण होळी हा सण साजरा करत असतो. हे बघा, इथं माझ्या पुरणपोळ्या होत आलेल्या आहे. शेवटची एक पोळी राहिली आहे. मस्त छान असं दोन्ही साईडने तूप टाकून मस्त पोळी भाजून घ्यायची. तूप थोडं पुरणपोळीला जास्तच टाकायचं, कारण खूप छान लागते पुरणपोळी तशी. आणि दोन्ही साईडने मस्त शेकून घ्यायची. मस्त टम्म पुरणपोळ्या फुगल्या होत्या माझ्या, सर्व पुरणपोळ्या छान आल्या होत्या. तेवढ्या पुरणमध्ये मी सात ते आठ पुरणपोळ्या केल्या. हे बघा अशा पद्धतीने.
मस्त तूप टाकून सर्व पुरणपोळ्या मग करून घेतल्या आणि मग तळण करायचं बाकी होतं ते करून घेणार होते. हे बघा, जवळून दाखवते तुम्हाला, छान आली ना पोळी. तसं मी जास्त वेळा पुरणपोळ्या केलेली नाही, आईच करतात, मी कधीतरी करते. यावेळेस मी केली होती होळीला, छान आल्या ना पोळ्या. आता ही एक शेवटची पोळी. आणि मला ना नंतर माझं आवरायचं होतं, त्याच्यानंतर ऋतूचं पण आवरायचं होतं. आणि ऋतू ना दुपारी झोपली होती, त्याच्यामुळे मी स्वयंपाकाला थोडी लवकरच लागली होती. ऋतू झोपली त्या वेळेत मी हे करून घेतलं होतं सगळा स्वयंपाक, नाही तर तिने काहीच करू दिलं नसतं. त्यानंतर मग मला ऋतूची आता तयारी करायची होती, माझी तयारी करायची होती. पटकन आवरत होती त्याच्यामुळे मी आता ही पोळी झाली की मग मी तळण करून घेईल. आणि मला ना पोळी थोडीशी खरपूस आवडते, त्याच्यामुळे मी शेवटची पोळी ना चांगली अशी भाजू दिली होती आणि माझ्यासाठी ती खरपूस पोळी मी घेणार होते. थोडीशी अशी जास्त खरपूस झालेली पोळी आवडते मला. तर अशा पद्धतीने हे बघा ही पोळी झाली आणि एवढ्या सर्व पुरणपोळ्या मी करून घेतल्या. आणि नंतर मग हे झा तळण झाल्यानंतर पण मग सर्व ओटान ते क्लीन करायचं होतं, भांडे घासायचे होते, बरेच कामं बाकी होते. तर इथं मी पटपट कुरडया, पापड, भजे हे सर्व तळून घेतलं. आणि नंतर पूजेचं ताट पण तयार करायचं होतं, पूजेची तयारी करायची होती. छान फुगले ना पापड. सर्व आमचं कुरडई पापड वगैरे सगळं घरचंच असतं, घरीच करत असतो आम्ही. त्यानंतर ना मी इथे भजे काढून घेतले. भजींसाठी मी ना आळूचे पानं तोडून आणले होते. आळूचे पानं आमच्या वरती गच्चीतच लावलेले आहेत, तर त्यासाठी दोनच पानं आणली होती मी, जास्त नव्हते आणले. आणि ते छान असे बारीक लांब लांब कापून घेतले आणि त्याचेच भजे केले. कांदा भजी करणार होती, पण त्याच्यापेक्षा म्हटलं आळू भजीच करू, मग आळू भजी केले. आणि ते पण मी थोडेच केले नैवेद्यपुरता, पूजेला जाण्यासाठी तेवढेच केले नैवेद्यपुरता. बाकीच्या नंतर जेवताना आल्याल्या ग आल्यावर गरम गरम करायचे होते, मग थोडेच भजे केले. आता हे बघा एवढं छान आले होत्या भज्या पण मस्त.
हे सर्व आता मी एका डिशमध्ये भजे काढून घेते. हे बघा, तयार आहे कुरडई, पापड आणि भजे. भजे थोडेच केले मी, लाग बाकीच्या नंतर करणार होती. आणि त्यानंतर मग मस्त तयार झाली. ऋतूची तयारी करून दिली होती. माझी साडी वगैरे आवरून घेतलं, भांडी ओटा सर्व छान असं आवरून घेतलं. हे बघा, दिसतंय ना तुम्हाला, सर्व ओटा क्लीन केला. दिवसभरात आत्ता स्वतःसाठी टाईम भेटला होता मला. संध्याकाळचं थोडंसं आवरलं ना, त्याच्यानंतर हे बघा असे मी पूर्ण रेडी झाले. साधी सिंपल लाईटच कलरची साडी नेसली होती, कारण जास्त डार्क कलर या दिवशी नेसू नये असं म्हणतात, त्याच्यामुळे लाईट कलरची मस्त अशी साडी नेसली, छान तयार झाली. मग ताट वगैरे घेऊन चालली होती मी आता पूजेला खाली. Rudu आणि आजी पुढे गेलेल्या होत्या, त्यानंतर मी जाणार होती, तर मी चालली होती. हे बघा खाली चालली मी. मस्त अशी होळी सजवलेली होती, हे बघा छान आहे ना, मस्त रांगोळी काढून वगैरे छान सजवलेली होती होळी. हे बघा ऋतूला मी अशा पद्धतीने तयार केलं होतं, मस्त छान असा फ्रॉक घातला होता, तिला पण तिथे आवडत होतं. तिथे स्पीकरवर गाणे चालू होते ना महादेवाचे, त्याच्यावरती मस्त अशी नाचत होती. आणि आम्ही दोघांनी मॅचिंग झालो होतो. आम्ही ठरवलं नव्हतं असं काही, पण तरी दोघं मस्त मॅचिंग मॅचिंग होऊन गेलो होतो. त्यानंतर इथं मग होळीची होळी पेटवण्याआधी आरती करतात ना, तर ती आरती सुरू झाली. मग मी ऋतूला घेऊन गेले आरतीला. आरती चालू झाली तर आरती करत होतो. आरती झाल्यानंतर मी होळीची पूजा करून घेतली, हळदी कुंकू वाहून स्वतःला हळदी कुंकू लावून घेतलं. त्यानंतर होळीला पाण्याच्या पाच फेऱ्या मारून घ्यायच्या असतात, त्या आम्ही करून झाल्या. आणि असं पण म्हणतात की या काळात चंद्राची शक्ती सर्वाधिक असते, त्याच्यामुळे आकाशातील काही ग्रहस्थितीमुळे वातावरणात नकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे होळीच्या जाळामध्ये ना आपण नारळ, काळे तीळ वगैरे हे हवन सामग्री हे सर्व वस्तू टाकत असतो, त्याच्यामुळे नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. त्यानंतर तिथे महादेवांचं मंदिर होतं, तर महादेवांना पण खूप छान असं सजवलेलं होतं, तिथं पण आम्ही दर्शन घेतलं आणि त्यानंतर घरी गेलो. घरी गेल्यानंतर मग मी ऋतूला जेवू घातलं, मग मी जेवण केलं. हे बघा अशा पद्धतीने फायनल ताट. Thank you for watching. Bye bye. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.